भाऊ, 28 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आपल्या भुसावळ शहरात कसं नियोजन केलेलं आहे आपण एक अध्यक्ष या नात्याने?
दिनांक 28 मार्चला तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांची जयंती येते आहे आणि तिथीप्रमाणे येणारी सर्व हे जी जयंती आहे हे संपूर्ण शहरात अगदी जल्लोषात साजरी केली जाते. यावर्षी सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर मी अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे आणि अध्यक्ष या नात्याने या शहरात छत्रपती शिवरायांची जयंती चांगल्यात चांगल्या प्रकारे आणि प्रबोधनात्मक निघाली पाहिजे आणि काढली पाहिजे या अशा विचाराने आम्ही शिवसप्ताह साजरा केलेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आमची सामूहिकपणे साजरी करतो होते, परंतु यावर्षी शिवसप्ताह साजरा करणार आहे. एक हप्ताभर आम्ही विविध कार्यक्रम छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आणि त्यांना म्हणजे त्यांच्या संदर्भात असेल अशाच पद्धतीनं आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. तर त्यामध्ये प्रामुख्याने वेशभूषा स्पर्धा असेल, काही निबंध स्पर्धा असेल किंवा शहरातले टू रॅली असेल, लेझिम पथक असेल, त्याच्यानंतर शहरामधल्या 11 विविध प्रकारचे लोक म्हणजे विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या 11 लोकांना शिवभूषण पुरस्कार आम्ही त्या दिवशी देणार आहोत. अशा प्रकारे आम्ही छत्रपतींची जयंती केवळ नाचून नव्हे तर वाचून आणि गाऊन असे दोन्ही प्रकारे साजरी करणार आहोत. छत्रपती मी तर प्रत्येक वेळी सांगत असतो की कुठल्याही महापुरुषांना डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांना डोक्यात घ्या, त्यांच्या चित्राची पूजा करण्यापेक्षा त्यांच्या चरित्राची पूजा करा. अशी चरित्राची पूजा करण्याचा आमचा मानस आहे. येत्या 28 तारखेला संपूर्ण भुसावळ शहरातील नागरिकांना आम्ही त्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात करणार आहोत. आम्ही सर्व भुसावळ शहरवासियांना विनंती करतो की त्यांनी 28 मार्चच्या या शिवजयंतीच्या सोहळ्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि सहभागी व्हावा.
भाऊ, हे किती निघणार आहे मिरवणुका, किती निघणार आहे?
आता शहरामध्ये जे आतापर्यंत जे जुने मंडळ आहेत त्यांना परवानगी देण्याच्या संदर्भामध्ये शासन म्हणते आम्ही नवीन लोकांसाठी प्रयत्न करतो आहे. तो आता त्यात तुम्ही बघता की कालपासून आचारसंहिता सुरू झाल्याने अनेक ठिकाणी या गोष्टीला आळा बसतो आहे आणि आचारसंहितेच्या काळामध्ये कुठलाही अधिकारी अशा नवीन परवानगी देण्यासाठी मागे पुढे पाहत असतात. त्यामुळे ज्या जुने मंडळ जे मागच्या वर्षी निघालेले होते त्या सर्वच मंडळांशी आम्ही भेटून त्यांना शिवजयंती साजरी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत.